हो सोड.
चला आता गटुडं बॅलन्स बघा कमी जास्त नाही ना.
ठीक आहे हे जेव. नाही काय. हां हां.
2 कॅरेट वांग्याची, भेंडी, गवार आणि मेथीची भाजी, सगळं ताजं ताजं माळवं आहे.
थांबा.
पाठदिशीने या आणि घेऊन जा. जी जी MIDCत राहिलाय त्यांनी. सूर्यनगरीचा बाजार असतो आज गुरुवार आहे. आता गटुडं कसं बसल का? आत्या गेल्या रस्त्याला पुढं. आत्या म्हटलं मी तिथं पुढं जाऊन थांबते. ही असं बांधल्यावर कसं हो
शांत राहा, ती बसत या.
बसतंय का? गाडी पडायची. चला बापूला वज बांध लागायचे. गेलं बापूंना दिलं वज बांधून. तर आत्या गेल्यात रस्त्याला. तर आत्यांना पुढं बसवून घ्यायच्यात. जाय येतंय का नाही काय जणू. अश्विनी सोडायला लावला, स्कूटी पोरं शाळेत घेऊन गेल्यात आणि ती मगाशीच गेले इंदापूरला. मग सगळा घोळच नाहीत, मोठ्या गाडीत गटुडी गेली असती. आज लय काम झालं या. चला गेली सगळी जी काढली तक्रार. पोरांचा आता टायमिंग झाला, शाळेत न्यायचा टायमिंग झाला. तर गुरांना एकदा खाया टाकती आणि सरपणाचं वजन आणायला जाते. सरपण आणावं लागेल. गवारीच्या शेंगा नीट करते आयो संध्याकाळच्याला. लय एवढं नीट करावं त्या शेंगा आणि वजन आणायला जावं. आता पार 4 वाजले त्या. सगळ्यांचं सगळं आवरून दिलं. आता आपल्या कामाची सुरुवात. गुरांचं सरपान सरपाक धुणं धुणंच म्हणती, स्वयंपाक गुरांचं धाराचं हे आता झालं चालू. आता संध्याकाळी आत्यान ती असतो 9 9:30 वाजतो सगळं काम. चला तर
कशाची भाजी करायची या?
गवारीची शेंग मगाशी मी नीट केली होती.
मिठाची का तिखटाची?
तिखटाची करायची, मिठाची ना सगळ्यांना.
आजीन ते गेल्यात बाजारला, वडापाव काय सांगितलंय का नाही?
नाही सांगितलं मी कशाला वडापाव, तसलं नाही काही सांगितलं. आजीन बापू बाजारला गेले. माझा चाललाय स्वयंपाक. आता शेंग करायची आणि धार करायला जायचं. चला तुमचं काय चाललंय? आता हे टायमिंग म्हणल्यानंतर सगळ्याचं एकच काम. कोण पाहुणे याच्यात काय माहिती. लय फुलवरात या. आपल्या साध्या पद्धतीची गवारीची शेंग असते. कोणी कोणी हिरव्या मिरचीचं पण करतं. आमच्यात हिरवी मिरची खायचं म्हणलं की जेव्हा येतं, म्हणून आम्ही करतो लाल तिखटाची. है ना, कच्चं शेंगदाणा घालतो.
हम्म.
कोण कोण भाजलेला शेंगदाणा घालतं. अशी मोकळी भाजी करायची म्हणल्यावर शक्यतो मी कच्चं शेंगदाणा घालतो. कच्चं शेंगदाणा वाटायचं. कोथिंबीर आमच्याच रानातली, लय बारीक आहे अजून. अजून 8 दिवस लागतील मोठी व्हायला. आज गेल्यात आमचं बापू मेथीची भाजी काय बघितलं तुम्ही तर कशी जाती काय माहिती आता.
आमच्या बारामतीत नाही लय महाग मिळते. 20-25 रुपये पेंडी, 20 रुपये हातावर म्हणलं तरी 25. दुसरीकडे लय महाग आहे त्या. मला कमेंट करून सांगतात की 25ला, 30ला, 35ला, 40ला. शहरात चालतं. इथं बाई खेडेगाव शेजारी असल्यामुळे एवढं नाही महागाई आहे का नाही अण्णा? आता धार काढायला जायचंय. म्हणलं भाजी करावं आणि धार काढायला जावं, मग नंतर ना भाकरी करायच्या. तवर आत्यान बापू येत्यातच भाकरी होतो.
हम्म. आज ते आजी आणि बापू आल्यावर पण दाखवतो काय आणलंय ते.
हा. नाही काय नाही, काय नाही सांगितलं मी आजीला त्यांना.
नाही का?
हम्म. उशीर होतो, कुठं बसायचं काय हुडकीत अण्णा बा इकायचं इकस्तवर किती वाजते त्या आणि परत कुठं हुडकायचं काय, त्याच्यापेक्षा राहून द्यावा म्हणजे.
मग काय?
छान तुम्ही सकाळ धरून बघितलं काय काय चाललंय. आज सकाळपासून माझ्या जास्तच काम होतं, गडबड चाललेली. आज 2-3 दिवस हाय कामच थोडस राहिलेलं मकच ह्याचं. आता ऊस लावायचं आहे ना, त्याच्यामुळे वाईट रान मोकळं करायचं चाललंय. त्याच्यामुळं आता शनिवार रविवार अण्णाला ज्ञानूला पण न्यायचंय.
कुठं?
नुसती कणसं पोत्यात भरायची मकाची, पिशव्या भरायच्या तर मशीन यायची मका करायला करून तिनं सगळ्या रानात पांगलेली ती गोळा करायची.
असून द्या.
असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.